नमस्ते, मी वंदना. माझ्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण आज ब्लाऊज कटिंग बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर आपल्याला उंची घ्यायची साडे चौदा इंचाची. उंचीमध्ये तुम्ही कमी जास्त करू शकतात, कस्टमरच्या आवडीनुसार किंवा त्यांच्या हाईटनुसार उंची घेतल्या जाते. जास्त कमी पण घेऊ नका आणि जास्त पण उंची घेऊ नका. उंची आपण साडे चौदाची घेतली तर ब्लाऊज शिवून होणार साडेतेरा इंचाचा, म्हणजे अर्धा इंच खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच वरती मुडपण्यात जातं. तर अडतीस छातीला जवळजवळ मी शोल्डर टाकले पावणे सहा इंच, कारण पाठीमागचा गळा छोटा होता तर मग पावणे सहा इंच मी शोल्डर टाकले आणि मोंड्यासाठी मी सहा इंच घेतले. आता अडतीसचा आपल्याला चौथा भाग काढायचा, अधिक त्याच्यामध्ये दोन इंच मिक्स करायचे, तर चौथा भाग साडेनऊ येतो. आता भरपूर दिवसाचा हा ब्लाऊज मी शूट करून ठेवलेला, पण माझ्या लक्षात नव्हतं एडिट करायला. अडतीस छातीचा चौथा भाग काढल्याच्या नंतर आपल्याला दोन इंच मिक्स करायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करू शकता, म्हणजे आपण दीड इंच पण तुम्ही जे एक्स्ट्रा मार्जिन ठेवतो तर ते दीड इंच ठेवू शकतात किंवा दोन इंच ठेवू शकतात. आणि अडतीस साईजला मी अस्तर घेतले नव्वद पॉईंट, तर नव्वदच घ्या, ऐंशीमध्ये जास्त काटकसर होऊन जाते, ते नव्वदमध्ये व्यवस्थित कटिंग होऊन जाते. आता जेवढं आपल्याला कंबर आहे त्याच्यामध्ये आपल्याला अडीच इंच मिक्स करायचे आहेत. एक इंच आपला टक्ससाठी जातो आणि दीड इंच आपला शिलाई मार्जिन जाते. आता पुन्हा एकदा आपण गळा टाकायचा आहे, तर गळा अडतीस छातीला अडीच इंचावर आला आहे आणि पाठीमागचा गळा आहे हा साडेसात इंचाचा. तर कस्टमरला चौकोनी गळा लागत होता, तर त्यानुसार आपण चौकोन काढून घेतलाय. आता आपल्याला चौकोनी पूर्ण चौकोन काढून घ्यायचा आहे. आता आपल्याला पाठीमागचा मोंढा दीड इंचावर मी मार्क केलाय आणि समोरचा मोंढ्यासाठी आपण एक इंच, हे कंपल्सरी माप आहे. आता आपण याची करणार आहोत कटिंग. सगळ्यात कमी जा कमी वेळामध्ये होणारी कटिंग आहे आणि वारंवार तेच माप येतात, तर जेवढे तुम्ही प्रॅक्टिस करता ब्लाऊज कटिंगची तेवढा हात साफ होऊन जातो आणि लक्षात येऊन जातं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोंड्याची साईज, म्हणजे गळा त्यांनी उतरत नाही किंवा फिटिंगला ब्लाऊज बसतो आणि आपण शोल्डर किती टाकलं पाहिजे. हे छोट्या छोट्या गोष्टी जर आपण लक्षात आल्या तर नक्कीच आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट कटिंगला येऊन जातो आणि त्याच्यानंतर फिनिशिंग तर मग येऊनच जाते, आपल्या लक्षात येऊन जातं का कशा पद्धतीने याच्यात कमी जास्त काय केलं पाहिजे. तर आता जो आपण पाठीचा भाग कट केला आहे तोच आपण पुन्हा एकदा टाकला आहे. तर जसं आहे तसं पूर्ण आखून घ्यायचं किंवा मग डबल जरी मापं घेतले तरी चालते, फक्त बदल कशात करायचा ते तुम्ही बघा, व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल.
आता आपल्याला समोरचा फ्रंट मोंढा घ्यायचा आहे अर्धा इंच कमी, म्हणजे आपण पाठीमागचा दीड इंच घेतला तर फ्रंट मोंढा घ्यायचा आहे एक इंचावर. तर बघू शकतात, सॉरी, अर्धा इंचावर आपला मोंढा येऊन गेला. आता परत एकदा आपल्याला अडीच इंचावर माप टाकायचं आहे आणि समोरचा गळा घेतला आपण सहा इंचाचा. आता याच्यामध्ये जर डीप नेक असता पाठीमागचा तर आपण मग शोल्डर साडेपाचचाच घ्यावा लागला असता, पण गळा छोटा असल्यामुळं मग आपण पावणे सहा शोल्डर घेतले, हे लक्षात घ्या. आता क्रॉस पट्टीसाठी कंपल्सरी मी खालच्या बाजूने अडीच इंचावर एक पॉईंट द्यायचा आहे. आता आपण क्रॉस पट्टी जरी नाही घेतली तरी चालते, आपण याला डायरेक्ट टक्स घेणार आहोत. तर मग आडवं माप घेतले मी चार इंच आणि फ्रंट टक्स आपल्याला एक जवळजवळ एक इंचाचा द्यायचा आहे आणि बाकीचे नॉर्मल पद्धतीने. आता मी तुम्हाला याच्या अगोदर टक्स कसे घ्यायचे ते पण मी तुम्हाला दाखवलेत, म्हणजे आपल्या क्रॉस पट्टीमध्ये पण ब्लाऊजची कटिंग तुम्हाला मी दाखवली. आता ह्या ब्लाऊजचा दोन्ही गळा चौकोनी होता, मागचा आणि पुढचा. आता थोडंसं मी टच करते म्हणजे आपल्या लक्षात येऊन जातं का आपल्याला दोन्ही बाजूला टच केल्याच्या नंतर माप एकसारखं निघतं. आणि नॉर्मल पद्धतीने दीड दीड इंच आणि समोरचा अडीच इंचावर आपल्याला टक्स घ्यायचा आहे अंतर ठेवून. तर मी तुम्हाला सविस्तर याच्या अगोदर पण सांगितलेलं का कशा पद्धतीने आपण टक्स घेतले पाहिजे. जुने व्हिडिओ जुने व्हिडिओ म्हणजे अगोदर अपलोड केलेले व्हिडिओ फोर टक्सचे जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला टक्सची पूर्ण माहिती भेटून जाते. आता आपण ब्लाऊज बाहीची घडी घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपल्याला एकसारखं एक लाईन आखून घ्यायची आणि आपल्याला एकसारखं अस्तर करून घ्यायचं. आता जेवढी बाही असेल त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच मिक्स करायचं आहे, कारण ही अस्तरची बाही होती तर याच्यामध्ये मी एक इंच मिक्स केलं आहे, कारण अर्धा इंच आपलं खाली मुडपण्यात जातं आणि अर्धा इंच बाहीमध्ये मुडपण्यात जातं. आता जेवढा दंड घेर असेल तेवढा दंड घेर घ्या आणि आपल्याला दीड ते दोन इंच शिलाई मार्जिन ठेवा. आता बाही कटिंग पण मी तुम्हाला हर एक व्हिडिओमध्ये पूर्णच दाखवते, म्हणजे ब्लाऊजचे कटिंग सविस्तर हर एक व्हिडिओमध्ये बाहीची कटिंग देत असते, तर बाकीचे पण व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपण बाही कटिंग करण्यासाठी समोरच्या बाजूला अडीच ते तीन इंच जरी डाऊन केलं, तीन इंच जरी डाऊन केलं तरी पण चालते.
अशा पद्धतीने आपले बाही कटिंग पण झाले. आता आपण मेन ब्लाऊज पीसावर कटिंग करूयात. तर हा होता ब्लाऊज पीस, याला लायनिंग आल्यात. तर याला जी लेस आलेली ती अगोदर आपल्याला काढून घ्यायची, कारण पूर्ण जर लेस असेल तर आपण मग नाही काढली तरी चालते, पण याला थोडी कमी लेस होती तर मग आपल्याला ही नंतर लावावं लागते. आता जशा लायनिंग आहे उभ्या तर आपल्याला त्यानुसारच आपल्याला कटिंग करायची. तर मग ह्या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे, परत आडवी लाईन कुठंच यायला नको. तर जिथं उभी लाईन आली तर आपल्याला बाहीला पाठीमागचा भाग आणि फ्रंट भाग अशा हिशोबाने आपल्याला कटिंग करावं लागेल. तर कधी पण ब्लाऊज पीस जर साडीतला असेल तर काळजीपूर्वक कटिंग करा. आता मी अगोदर लेस काढून घेतली पूर्ण. आता जे साडीतलं थोडंसं कलरमध्ये जे राहिले आपल्याला ते कशामध्ये घ्यायचं नाही, कारण ते काढून टाकायचं, ते व्यवस्थित दिसणार नाही. तर मी घडी घेतली अगोदर, कारण जे फिटिंगमध्ये जातं त्याला काही अडचण येत नाही, पण फिटिंगच्या आतमध्ये यायला नको. जे निळा याच्यामध्ये पट्टा आला आहे ते पूर्ण फिटिंगमध्ये गेलं तर ठीक आहे. आता थोडंसं मी कटिंग बाजूनेच केले, कारण आपण स्टिच केल्याच्या नंतर उरलेला कपडा सगळा कट करतो. आता बाही कटिंग पूर्ण झाली. परत एकदा सांगते का माझे दोन चॅनल आहेत, एक वंदना लेडीज फॅशन या नावाने आणि Blouse Finishing ह्या नावाने. दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणारं हर एक नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल आणि हर एक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगते. आणि माझं एकच म्हणणं आहे का तुम्ही कमेंट करा, त्या कमेंटनुसार नक्की व्हिडिओ बनवले जाते, कारण मी जे काम दाखवते ते सगळं माझं कस्टमरच्या कामानुसार आहे. तुमचे काय इच्छा आहे, तुमची काय मागणी आहे, तुम्हाला कशावर व्हिडिओ पाहायला आवडतील ते तुम्ही सांगा, म्हणजे तुमच्या याच्यानुसार पण व्हिडिओ बनवायला नक्कीच आवडेल. तर हा झाला आपला पाटेचा भाग. तर तुम्ही बघू शकतात मी त्याला उभ्या लायनिंगमध्येच टाकला आहे आणि कस्टमरला हे ब्लाऊज भरपूर आवडलेत, तर त्यांनी अजून पण ब्लाऊज आणून टाकलेत.
उद्या शाळा आहे ना?
तर नक्कीच मी तुम्हाला ते पण व्हिडिओ नक्कीच टाकेन. बाही कटिंग झाली, पाठीमागचा भाग कटिंग झाला. आता आपल्याला आला फ्रंट भाग. तर त्याच्यासाठी आपण याला पण लक्षात ठेवायचं की याच्या पण उभ्या लायनिंग आल्या पाहिजे, हे काळजीपूर्वक कटिंग करा. आता जसं ॲडजस्ट होईल त्यानुसार आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे, असं काही नाही.
एवढं वाकायचं तेच काम होतं. म्हणलं असंच राहतो.
आता जिथे ॲडजस्ट होईल अशा बाजूने आपण ठेवले आणि मग आपल्याला शिवताना तर आपण स्टिच करतोच. तर हा जवळजवळ ब्लाऊजची कटिंग पूर्ण झाली.
लोक असतात ते पण मोठं.
अशा पद्धतीने आपण पूर्ण आता नॉर्मल पद्धतीने याला बांधून ठेवायचं, जास्त घट्ट पण नाही. आणि लेस आपण शिवताना जोडणार आहोत. तर उरलेला कपडा पण मी जमा करून ठेवला आहे, कारण लगेच त्याला टाकून द्यायचं नाही जोपर्यंत आपला ब्लाऊज शिवून होत नाही. तर मी स्टिचिंग व्हिडिओ फोर टॅकचे असू द्या, कटोरीचे असू द्या, प्रिन्सेस असू द्या, भरपूर सारे अपलोड केलेत. तर अगोदरचे पण व्हिडिओ जाऊन बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.